शासन आदेश, अन्यायकारक शासन आदेश, शिक्षक समन्वय संघटना समितीचा. सातारा जिल्हा शिक्षक समन्वय समितीचा, सातारा जिल्हा शिक्षक समन्वय समितीचा. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. शासन आपला मोर्चा गांधी मैदानापासून अत्यंत शिस्त.
हा विषय सगळ्यात महत्वाचा, जे ऑनलाईन माहिती, अरे ही रात्रीचे अधिकारी झोपतात का नाही काही कळत नाही. एक एक वाजता सुद्धा मेसेज टाकतायत. गट शिक्षण अधिकारी एक वाजता ऑनलाईन. अरे चाललंय काय? शिक्षकांना बघायचं कुणाला काय त्याचं कुणाचं कुणाला मेळ राहिलेला नाही. त्यामुळे हे सगळे विषय आजपासून परत एकदा तुम्हाला सांगतो, आजपासून एकही मुख्याध्यापक.
मी विश्वंभर ननवरे, जिल्हाध्यक्ष, प्राथमिक शिक्षक समिती, सातारा जिल्हा. खरं तर महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक शिक्षकांच्या सर्व संघटनांच्या समन्वय समितीच्या आदेशानं आज सातारा जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या संघटना एकत्र येऊन समन्वय समितीच्या माध्यमातून आज या ठिकाणी गांधी मैदानापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य दिव्य असा मोर्चा, या मोर्चामध्ये आमच्या हजारो बांधव, आमच्या हजारो भगिनी त्या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. खरं तर आमची आर्थिक मागणी शिक्षकांची कोणतीही नाही. आमची खरं प्राधान्याने एकच मागणी आहे की आम्हाला शिकवू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या. आज शिक्षक एवढा त्रस्त आहे, त्याच्या पाठीमागं त्याचं मुख्य अध्यापनाचं काम सोडून अनेक कामं त्याच्या पाठीमागं लावली जात आहेत. त्यामुळं खरा तर शिक्षक विद्यार्थ्यांच्या समोर नसल्यामुळं गुणवत्ता ढासळण्यामध्ये हे एक सगळ्यात महत्वाचं कारण आहे. आजच्या या मोर्चाची आमची एकच मागणी आहे की आमचा जो संच मान्यतेचा आदेश आहे पंधरा मार्चचा, तो संच मान्यतेचा आदेश यामध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी करून त्या कमी पटसंख्येला शिक्षक, यामुळे आमचे हजारो बांधव त्या ठिकाणी एक्सेस होण्याचा धोका आहे. त्यामुळे आमच्या हजारो बांधवांना या ठिकाणी एक्सेस झाल्यामुळं त्यांची गैरसोय होणार आहे आणि शिक्षक संख्या कमी झाल्यामुळे त्याचा गुणवत्तेवर परिणाम होणार आहे. पाच एप्रिलला पाच सप्टेंबरला पुन्हा एक आदेश काढला आणि दहा आणि आता वीस खरं होतं, पण परत त्यात सुधारणा करून दहावर आणलं. यामधला एक शिक्षक कमी करून त्या जागेवर नवीन कंत्राटी पद्धतीनं सेवानिवृत्त शिक्षक बांधवाला नियुक्ती द्यायची. ह्याला जिल्ह्यातील आणि राज्यातील सर्व शिक्षकांचा आमचा कडाडून विरोध आहे. जे आमचे बांधव बेरोजगार आहेत त्यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी नोकरीची संधी मिळाली पाहिजे, अशी आमच्या आजच्या मोर्चाच्या संदर्भानं भावना आहे. त्याचप्रमाणे शिक्षण सेवक पद हे कायमस्वरूपी रद्द झालं पाहिजे. यापूर्वी कंपन्यामध्ये किंवा इतर ठिकाणी कंत्राटी पद्धत होती. आज शिक्षण हा विषय असा आहे की यामध्ये कंत्राटी पद्धत आणून या ठिकाणी शिक्षण या क्षेत्राचा खूप मोठ्या पद्धतीनं अपमान झालेला आहे, म्हणून हे पद कायमस्वरूपी बंद करावं अशा अनेक न्याय मागण्या घेऊन आज आम्ही खऱ्या अर्थानं जिल्हाधिकारी साहेबांना आमचं निवेदन दिलेलं आहे. आमचा आवाज माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचावा ही आमची अर्थ अशी मागणी आहे की निश्चितपणाने शासनापर्यंत आमचा आवाज पोहोचेल आणि आमच्या न्याय मागण्या मान्य होतील एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो.
राकेश देवकर, अध्यक्षा, महिला आघाडी शिक्षक संघ. आम्हाला शिकवू द्या हीच आमची मागणी आहे, कारण शिक्षण सप्ताह साजरा करणे, त्याशिवाय विविध उपक्रम जे आहेत ते उपक्रम साजरे करून त्यांची लिंक भरणे, जीपीएस व्हिडिओ तयार करून जीपीएस कॅमेऱ्याद्वारेच फोटो काढून ते लिंक वरती सेंड करणे. महावाचन चळवळ चांगली आहे, परंतु त्या माध्यमातून तुम्ही विद्यार्थ्यांचे व्हिडिओ अपलोड करायला सांगता. हे ह्या ज्या बाबी आहेत यामध्ये शिक्षण गुंतून राहिल्यामुळं विद्यार्थ्यापासून तो दूर जातोय आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता त्यामुळे धोक्यात येते आहे. म्हणून आमची या मोर्चाच्या माध्यमातून एकच मागणी राहील की आम्हाला मुलांना शिकवू द्या.
राकेश गायकवाड, जिल्हाध्यक्ष, सातारा जिल्हा जुनी पेन्शन संघटन. खरं तर बऱ्याच जणांनी आता आपल्याला एक महत्वाचा विषय सांगितला की आप शिक्षकांना शिकवूया. आज इतके क्वालिफाईड शिक्षक शासन नेमतंय, M A B Ed T Ed SET NET लोक नेमतंय आणि त्या लोकांना मुलांना शिकवताच येईना, कारण शासन एवढं काही माहिती लावतंय ऑनलाईन माहितीच्या माध्यमातून. आताचा हा जो शासन निर्णय आहे तो सुद्धा अतिशय चुकीचा आहे. माझा एक म- शासनाला एकच सांगणं आहे की ज्यावेळेस शिक्षकांचा निर्णय शासन ज्यावेळेस घेईल त्यावेळेस सर्व संघटनांना शासनानं विचारात घ्यावं आणि पुढचा जो निर्णय आहे तो शासनानं घ्यावा.